तेल्हाऱ्यात शेतकरी जागर मंचच्या वतीने एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन. सातबारा कोरा झालाच पाहिजे, असंख्य शेतकऱ्यांनी फोडला टाहो. कोणताच झेंडा पक्ष नाही, फक्त एकच रंग, तो म्हणजे काळ्या मातीचा. अक्षय राऊत, युवा वक्ता. निवडणुकीच्या काळात महायुतीच्या घटक पक्षांनी सातबारा कोरा करण्याचे आश्वासन शेतकऱ्यांना दिले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातबारा कोरा कोरा करणार अशी घोषणा केली होती. सरकार स्थापन झाल्यावर सुद्धा राज्यकर्त्यांना कर्जमाफीचा विसर पडला. त्यामुळे तेल्हारा तालुक्यातील तहसील कार्यालय येथे शेतकरी जागर मंचच्या वतीने सातबारा कोरा झालाच पाहिजे याकरिता मोठ्या संख्येने शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले होते. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, तसेच हमीभाव कायदा हा शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी महत्त्वाचा असून तो लागू करावा, यासह विविध मागण्यांसाठी तेल्हारा तहसील कार्यालय येथे एक दिवसीय आंदोलन करण्यात आले. शेतमालाला हमीभाव कायदा लागू झालाच पाहिजे, सोयाबीनला सहा हजार प्रति क्विंटल भाव मिळालाच पाहिजे, हरभऱ्याला प्रति क्विंटल आठ हजार, तुरीला प्रति क्विंटल बारा हजार भाव, तर कापसाला प्रति क्विंटल दहा हजार भाव मिळालाच पाहिजे इत्यादी मागण्यासंदर्भात घोषणा करण्यात आल्या. आंदोलन करतेवेळी लक्ष्मीकांत कौटकार, शेतकरी नेते प्रशांत गावंडे, अक्षय राऊत यांच्यासह डॉक्टर संजीवनी बिहाडे, डॉक्टर अशोक बिहाडे, प्रशांत देशमुख, रवींद्र तातोड यांच्यासह तेल्हारा तालुक्यातील मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. DCN न्यूज करिता संपादक सागर गराटेसह संपादक संदीप सोळंके.
शेतकरी संघर्षाचा हात वर करून ताकदीने नारा द्या. शेतकरी संघर्षाचा, शेतकरी संघर्षाचा, शेतमाल हमीभाव कायदा, शेतमाल हमीभाव कायदा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. सरकारने आम्हाला सांगितलं होतं सातबारा कोरा करू, पण कोरा केला नाही, म्हणून आज आम्हाला सरकारला कोरा करण्यासाठी रस्त्यावर यावं लागलं. सरकारने आम्हाला सांगितलं होतं शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, कर्जातून मुक्त करू, ते झालं नाही आणि शेतकरी प्रचंड अडचणीत आलेला आहे. आणि ही अडचण शेतकऱ्याचं सोयाबीन महाग म्हणजे बियाणं, खत महाग, फर्टिलायझर महाग, शेतीची महागाई प्रचंड सातत्यानं वाढत चालली, पण उत्पादनाच्या शेतमालाच्या किमती वाढून राहिल्या, उलट जशी कमी झाल्या. तेरा हजार रुपयाची तूर सात हजार रुपयावर, बारा हजार रुपयाचा कापूस सात हजार रुपयावर, नऊ हजार रुपयाचा हरभरा पाच हजार रुपयावरती, आणि सोयाबीन
आणि चार हजार चार हजाराचं खताचं पोतं बारा हजार बाराशे चारशे.
नऊ हजार रुपयाच्या जवळजवळ गेलेलं सोयाबीन आणि हमी भावाच्या सांगणीनुसार चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल हमीभावात खरेदी करायला पाहिजे होतं, पण अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, एकतीसशे, पस्तीसशे, सदोतीसशे आणि चार हजाराच्या वर एक्केचाळीसले शेंडी फुटली नाही. अशा पद्धतीनं शेतकऱ्याची प्रत्येक बाजूनं होरपळ चालू आहे. आणि म्हणून ही तेल्हारा तालुक्यातील सगळे पाणीदार, पाणीदार आणि जबरदस्त शेतकऱ्याचे पोरं एकत्रित येऊन, शेतकरी बाप एकत्रित येऊन सरकारला निवेदन देत आहे. आणि सरकारला आणखी ह्या तीन चार गोष्टी जर सांगितल्या, त्यातली एक महत्वाची गोष्ट साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला सांगायची आहे. आणि नाही, मला आनंद झाला साहेब तुम्ही बाहेर आले, नाहीतर सहसा आमचं असं होते की आमच्या शेतकऱ्याची अशी आंदोलनं होतात, पाच लोक अंदर जातात, अंदर मांडवली होते आणि आमच्या शेतकऱ्याची लोक कार्यक्रम ओके होऊन जाते. पण शेतकरी जागर मंचाचं धोरण आहे. पण तुमच्या तुमच्यासारखे लोक, तुमच्यासारखी तरुण लोक जेव्हा शेतकऱ्याचा प्रश्न घेतात तेव्हा आम्हाला फार आनंद वाटते. तुम्ही बाहेर येऊन आमचं निवेदन स्वीकारताय, यासाठी एकदा जोरदार टाळ्या.